जालना-परभणी येथील संविधान विटंबना व सोमनाथ सूर्यवंशी हत्याकांड जालना कडकडीत बंद, मोर्चामध्ये हजारो बांधव उपस्थित. एकवीस डिसेंबर रोजी जालना कडकडीत बंद ठेवण्यात आला होता. या मोर्चाची सुरुवात मामा चौकामधून सुरू होऊन अंबड चौफुली येथे संपन्न झाली. त्यांचे निवेदन तहसीलदार उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी स्वीकारले. परभणी येथील घडलेल्या घटनेमध्ये पोलिसांकडून क्रूरपणे मारहाणीत मृत पावलेले संविधानप्रेमी पॅन्थर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकरी पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्या परिवारास दहा लाखांऐवजी एक कोटी रुपये देऊन तसेच परिवारातील एक सदस्याला सरकारी नोकरीत समाविष्ट करून घ्यावे. त्याचबरोबर एल सी बीचे पी आय अशोक घोरबांड यांना तात्पुरते निलंबित न करता कायमस्वरूपी बडतर्फ करण्यात यावे. तसेच भीमकन्या वत्सलाबाई माने यांनाही अमानुषपणे मारहाण झाली तरी शासनाने त्यांना दहा लाखांपर्यंत मदत करावी व संविधानाची प्रतिकृती ज्यांनी तोडण्यास आरोपीस प्रवृत्त केले त्या मास्टरमाइंडचा शोध घेऊन त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशा मागण्यांसाठी व संविधान विटंबनाच्या निषेधार्थ समस्त आंबेडकरी समाज, वडार समाज व सर्वच फुले शाहू आंबेडकर व संविधानप्रेमी यांच्या वतीने जालना बंद ठेवून रोष व्यक्त करण्यात आला. तरी वरील सर्व मागण्या तात्काळ मंजूर करण्यात याव्यात, अन्यथा जालना येथे सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने लाक्षणिक उपोषण करण्यात येईल याची दखल घेण्यात यावी असेही निवेदनात म्हणण्यात आले आहे. तसेच मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पोलीस निरीक्षक संदीप भारती, पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे, सिद्धार्थ माने व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने आंबेडकरी समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच आमदार अर्जुन खोतकर हे देखील या मोर्चात सहभागी झाले होते. या मोर्चाविषयी कपिल खरात यांनी प्रबंधभूमीशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली आहे. तसेच माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी यावेळी उपस्थित राहून त्यांनीही आपल्या प्रतिक्रिया प्रबंधभूमी चॅनलशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आजचा मोर्चा नसून तर हा बंद होता आणि या बंदामध्येच मोर्चेचं स्वरूप मिळालं आहे. त्याचबरोबर परभणीमध्ये ज्या निषेधार्थ घटना घडले तर त्याचा निषेध म्हणून त्याचा रोष व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी वडार समाजाचे, आंबेडकरी समाजाचे व सर्वच तळागाळातील समाजाचे जनता या ठिकाणी रस्त्यावर उतरून यशस्वीरित्या बंद या ठिकाणी पुकारला आहे. आणि काल फडणवीसांनी जी घोषणा केली की बाबा जे आपले मयत बंधू आहेत, ज्यांचा मृत्यू झाला, ज्यांची हत्या झाली, असे सोमनाथ सूर्यवंशी यांना दहा लाख रुपयाची मदत केली. त्याचबरोबर अशोक घोरबांड यांचं तात्पुरतं निलंबन केलं. तर या दोन्ही घटने घटनेचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि आम्हाला त्याची दहा लाख रुपयाची मदत नसून आम्ही या ठिकाणी आपणा आपणाद्वारे एक कोटीची मदत त्या त्याच्या परिवारास होऊन त्या परिवारातील एका सदस्यास सरकारी नोकरी सामील करून घ्यावे. त्याचबरोबर अशोक बोरबाडे यांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी बडतर्फ बडतर्फ करून सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूचे कारणीभूत आहे, यांच्या हत्येचे कारणीभूत आहेत, त्या नराधम पोलिसांना तीनशे दोनच्या गुन्ह्याखाली अटक करून येथील जो मेडिकल ऑफिसर असेल ज्यांनी त्याचा एम सी आर केलं त्याच्यावर सुद्धा खुनाचा गुन्हा दाखल करावा, अशी आम्ही आजच्या बंदमधून मागणी केलेली आहे.
कशा पद्धतीने आज बंद पुकारला होता आणि काय आहे याच्यामध्ये आपण कुठपासून कुठपर्यंत मोर्चा काढला होता?
आजचा बंद जो आहे तर आम्ही हातामध्ये दगड किंवा दंडे घेऊन बंद पुकारलेला नसून सर्वच व्यापारी बांधवांना येथील प्रस्थापित विस्थापित जे आमदार माजी आमदार असतील त्यांना सर्वांना आम्ही या मोर्चामध्ये सामील करून घेऊन या ठिकाणी आजचा बंद यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आणि सर्वच व्यापारी बांधवांनी आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवून या बंदमध्ये आम त्यांचा सहभाग नोंदवला आहे. त्याचबरोबर आजच्या बंदचा जो मार्ग होता तो मामा चौक येथून फुलबाजार, सराफ गल्ले, मस्तगड, गांधी चमन, शनी मंदिर आणि त्या मार्गाने अंबड चौफुली येथे या बंदचं डी वाय एस पी यांना, तहसीलदार मॅडम यांना निवेदन देऊन या ठिकाणी विसर्जन करण्यात आलं. आणि आजच्या बंदमध्ये संदीप साबळे, निखिल पगारे, शिवाजीअण्णा आदमाने, हरीश रत्नपारखे, अरुण सरदार, संतोष लहाने, बापू साळवे, सुनील रत्नपारखे, कपिल खरात, नन्नू कांबळे या सार यासारख्या सर्व तरुण तडफदार नेत्यांनी, त्या वडार समाजाचे विष्णू पवार त्यांचे मित्रमंडळ या ठिकाणी होते, सर्वांनी त्या बंदमध्ये सहभागी होऊन माजी आमदार कैलासजी गोरंट्याल, आमदार अर्जुनरावजी खोतकर, भास्कर आंबेकर, त्याचबरोबर राजेंद्र राख, अरविंद चव्हाण, राम पवार, अशोक पडूळ यासारखे सर्वच नेते मंडळी यामध्ये सामील होऊन त्यांनी सुद्धा आमचा या ठिकाणी एक विश्वास वाढवलेला आहे आणि त्याबद्दल मी त्यांच्या सर्वांच्या आपणामार्फत आभार व्यक्त करतो. आणि आजचा कार्यक्रम अशा पद्धतीने या ठिकाणी पार पडला आणि यशस्वी बंद या ठिकाणी झालेला आहे असं मी जाहीर करतो.
झाला, काय सांगाल?
हे बघा, परभणीचा जे घटना झाली त्या घटनेनंतर पोलीस कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या झाली त्याबद्दल एक विराट मोर्चा आंबेडकरी जनता, मातंग समाज आणि वड्डर समाजाने काढलं. त्या मोर्चात जालन्याच्या संपूर्ण व्यापाऱ्याने जे मदत केली त्या व्यापाऱ्यांचे मी अगोदर धन्यवाद व्यक्त करतोय आणि निश्चितच सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय भेटला पाहिजे. अधिकाऱ्यांना सस्पेंड करून किंवा सक्तीच्या रजेवर पाठवून काही होत नाही, त्यांना न्याय द्यायचं तर तीनशे दोनची कलम या अधिकारीवर लावला पाहिजे. कारण हा सोमनाथ हा लॉचा विद्यार्थी होता आणि लॉचा विद्यार्थी असताना त्याला पोलीस कोठडीमध्ये जे मृत्यू झाला म्हणजे त्याला अमानुष मारण झाला असं आम्हाला सर्वांना जे कळतंय, त्यावर त्या अधिकारीवर तीनशे दोषीत गुन्हा दाखल करा अशी आम लोकांनी निवेदन दिलेले आहे. जालना बंद करून निवेदन दिलेलं आहे.
ओके ओके. चला, तीनशे दोन.